शेतकऱ्यांचा प्रश्न प्रत्येक कोणतंही सरकार असो, त्या राष्ट्रवादीचं येऊ किंवा आता सेना भाजपचा असू दे, कोणाचाही असू दे, खासदार कोणाचाही असो, तर शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे पहिला महाराष्ट्रामध्ये, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. शेतीचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव नाही. सरकारने एक अ, शेतीच्या बाबतीमध्ये आहे ना, कांद्याचं आयात निर्यातीचं जे धोरण आहे त्याचं काहीतरी एक सरकारने त्याचा निर्णय पण घ्यावा.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे दोन उमेदवार आहे, अ, दादा आणि डॉक्टर अमोल कोल्हे.
हम्म.
अमोल कोल्हे पण चांगलं व्यक्तिमत्व आहे, पण ते अजून अ, राजकारणामध्ये नव्हते, म्हणजे तशी काही हे नाही. तर अ, त्यांना सुद्धा पुढची म्हणजे अ, हे आहे, तर त्यांनी अजून पुढे तयारी करावी, पण सध्या तरी दादांना पर्याय नाही.
बर, धन्यवाद. बाबा, काय नाव तुमचं? पुढे आता किती लोकसभेला मतदान केले?
खासदार की सांगायचं.
बरं, मग आतापर्यंत किती खासदारांना मतदान केले?
हो, तर आता ज्या आहे आपल्या मनातून त्याला तर मतदान केलं ना, दुसरं कोणाला करायचं?
तुमच्या आयुष्यामध्ये पहिला कोणता खासदार तुम्ही पाहिला होता?
हो बाबा, आता काय सांगावं मला.
बरं, मग आताचे खासदार कोण आहेत?
ते खासदार काय बाबा एवढं.
बरं, मग असू द्या. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, डी आर थोरात.
मग लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेकडे कसे पाहता तुम्ही?
काय विकासाचा मुद्दा, सामाजिक प्रश्न,
हम्म.
आर्थिक बाबींचं, तरुण वर्गाच्या नोकऱ्यांचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, बऱ्याच बाबी आहेत त्याच्या.
यातले किती प्रश्न सोडवले गेले शिरूर लोकसभा मतदारसंघातले?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रश्न जे प्रामुख्याने शेतकऱ्यांचे आहेत, त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तसं पाहिलं तर फारच दुर्लक्ष झालेलं आहे. व्यवसायाच्या दृष्टीनं गेल्या चार पाच वर्षातली जी मंदी वाढत वाढतच चाललेली, मंदी कमी व्हायचं नाव घेत नाहीये. महागाई म्हणावं तर शेतीमालाला बाजार नाही आणि शेतीमालाला कोणत्याही प्रकारचं सहकार्यच होत नाहीये.
मग याला जबाबदार कोण?
शासनच जबाबदार आहे.
कोणाचं शासन?
जे आता सा- शासन करते ते दिल्लीला कोण आहेत तेच आहेत याला जबाबदार.
यासाठी कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे त्यांनी शेतकरी समाधानी होईल?
शेतकऱ्यांना शेतीचा हमीभाव मिळणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्या शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळणं मिळणं गरजेचं आहे. चालू वर्षी दुष्काळ आहे म्हणून थोडंसं तो विषय थोडा जरी बाजूला ठेवला तरी म्हणावं असं शेतकऱ्यांकडं ह्या चार पाच वर्षामध्ये लक्षच नाही आहे सरकारचं.
आता जे उमेदवार आहेत, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, दुसऱ्या डॉक्टर अमोल कोल्हे, हे एकमेकांना या ठिकाणी एकमेकांसमोर कोणते कोणते मुद्दे घेऊन निवडणूक लढवतील?
एकमेकांवरती मुद्दे घेऊन लढण्यापेक्षा देशाच्या पुढचे जे मुद्दे आहेत त्याच मुद्द्यांवरती निवडणूक चाललेली आहे आणि त्या मुद्द्यावरती तसं पाहिलं तर हे सरकार माझ्या दृष्टिकोनातून सर्वच आघाड्यांवरती अपयशी ठरलेलं आहे.
कोणत्या कोणत्या?
शेतीच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत, एम I D सीच्या बाबतीत, विमानतळाच्या बाबतीत आणि राष्ट्रीय महामार्गाच्या बाबतीत, अंतर्गत रस्ते, याला जबाबदार खासदारच म्हणावे लागतील आणि वरती केंद्रातलं शासन म्हणावं लागेल.
हम्म. याला जबाबदार कोण? खासदारच का?
त्यां ही जी कामं मी बोलतोय ही कामं त्यांच्या अखत्यारीतली येतात ना. जे विकासाचे मुद्दे आहेत हे केंद्राचं काम आहे ना. विमानतळ असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल.
डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
नवीन चेहरा आहे, एकदा संधी दिली पाहिजे. काय काम करणार काय नाही ते पाहता येईल ना.
माझ्यासारख्या माझ्यासारख्या
सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे, त्याला जाण आहे शेतकऱ्यांची, तर फारच म्हणजे शेतकरी कुटुंबातलाच आहे तो.
माझ्यासारख्या सामान्य मतदारांनी डॉक्टर अमोल कोल्हेंना का मतदान करावं?
जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवण्यासाठी आणि महारा जुन्नर तालुक्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या स्वाभिमानाने केंद्रामध्ये आवाज उठवण्यासाठी अमोल कोल्हेसारखा एक हुशार खासदार गेला पाहिजे अशा मत मताचा मी आहे.
मी तुमच्याकडे परत येणार आहे. दादा, काय नाव तुमचं?